नमस्कार, आपण पाहत आहात शिवराज न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये ब्रेकिंग न्यूज. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपीस बारा वर्षाची सक्त कारावासाची शिक्षा. कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालय एकचे माननीय न्यायाधीश श्रीमती आर व्ही आदोने यांनी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस बारा वर्षाची सक्त कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणात आरोपीचे नाव अतुल संपतराव जाधव पाटील, वय तीस, राहणार मनपाडळे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे असून त्याने आपल्या शेजारी राहणाऱ्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचे न्यायालयात सिद्ध झाले आहे. हा गुन्हा वडगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर एकशे त्र्याऐंशी दोन हजार पंधरा प्रमाणे नोंदवण्यात आला होता. या प्रकरणाची फिर्याद पीडितेच्या आजोबांनी दिली होती. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक परशुराम हनुमंत कांबळे यांनी केला. सरकार पक्षांतर्गत ॲडव्होकेट अमृता अनिल पाटोळे, सहाय्यक सरकारी वकील, कोल्हापूर यांनी प्रभावीपणे कामकाज पाहून तेरा साक्षीदारासह आधारित ठोस पुरावे न्यायालयासमोर मांडले. त्यांच्या युक्तिवादाला न्यायालयाने मान्यता देत आरोपीस भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर दोन I J N, चारशे बावन्न, पाचशे सहा तसेच पोक्सो अधिनियम कलम सहा अन्वये बारा वर्षाची सक्त मजुरी व पंधरा हजार दंड, तर दंड न भरल्यास सात महिने पंधरा दिवसाची साधी कैद अशी शिक्षा सुनावली. दंडाच्या रकमेपैकी सात हजार हे पीडितेस देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या कामी पैरवी अधिकारी विशाल पाटील, बक्कल नंबर पंधराशे त्रेपन्न व पोलीस अंमलदार मिलिंद टेळी यांनी मदत केली. या प्रकरणी सरकार पक्षाचा विजय होऊन न्यायालयाने कडक संदेश दिलेला आहे. अल्पवयीनवरील अत्याचार सहन केले जाणार नाहीत. शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.